तुम्ही बोलत नाही बिघडते. तुम्ही शिवणार ना गोधड?
मला शिवताला असतं मी शिवलं असतं.
अहो मशीनवर शिवायचंय.
मशीनवर कोण शिवते? फिरत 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 फिरत. हम्म.
हाय हाय मित्रांनो, माय फ्रेंड यूट्यूब फॅमिली. बघा आमचे काय काम चालले चाललंय बघा गोधड शिवायचं काम. बघा साड्या लय साचल्या होत्या जुन्या पुराण्या, म्हणलं टाकून देईपर्यंत गोधड शिवाव. आता शेतामध्ये काही काम नाही, पाऊस चालू आहे, चाललंय बसले बसले आपलं घरातल्या घरात. सकाळपासून पाऊस आहे आमच्या इकडं. तुमच्या इकडे आहे की नाही नक्की सांगा. बघा हे हातात थोडं शिवून घेते असे मोठे मोठे धागे, आणि नंतर मशीनवर शिवायचं आपल्या. बघा लाईट गेली होती, मशीनवर शिवणार आहे याला नंतर. बघा ही साडी सासूबाईची आहे, याच्या आठ साड्या टाकल्यात आठ. मोठं गोधड बनवली बघा. ही सासूबाईंनी साडी दिली होती.
सासूबाई कोणी
कलर छान आहे ना,
हम्म.
चांगला कलर आहे.
कलर छान वाटला साडीचा ही, म्हणून वर लावली ती. आणि सहा वर साड्या आत टाकल्यात गोधडीत. बघा पाऊस किती आलाय, सकाळपासून पाऊस चालू आहे आमच्या इकडं.
<laughs>
ठीक आहे.
हाय मित्रांनो,
बघा
सकाळी म्हणते पोट दुखायला आणि सर गेले की म्हणते मला जा शाळेत. रात्री अभ्यास केला नाही काय नाही, चिकून अभ्यास केला गेली शाळेत.
केला ना.
चिकू एक दिवस घरी राहत नाही.
मी नाही अभ्यास केला नाही काय नाही म्हणते मी घरीच अभ्यास करते.
ती म्हणती मला शेतात काम नाही करायचं तुझ्यासारखं. चिकू म्हणती मला नोकरी लागायचंय. चिकू गेली शाळेत म्हणून रडू रडू तिला मला आजचे दिवस राहू दे, पावसातच गेली भिजत, राहतच नव्हती घरी तर गेली शाळेत. आता येईल पाच वाजता. बघ ते हुशार आहे एकदम.
तर लय अभ्यासाच कंटाळा आहे बघा.
येतो ना मला अभ्यास.
येतो म्हणते येतो. चला एवढं शिवून घेते उद्या नंतर मशीनवर दाखवती. मशीनवर शिवते वेळेस दाखवते तुम्हाला बघा.
बघा मी मस्त बसली.
चला तर मग एकदा चहा घेऊ.
चला आता चहा घेऊ.
चला बघा आमचा चहा. या चहा घ्यायला हे बघा कोरा कोरा चहा. कोण म्हणते ब्लॅक टी म्हणते, कोणी काळा चहा म्हणते, कोणी काय म्हणते वेगवेगळ्या भागात.
ब्लॅक टी.
घ्या चहा. या मित्रांनो चहा घ्यायला आणि फरसाण पण आहे सोबत. झाला बघा चहा नाश्ता. हे बघा मशीनवर शिवून बघायला पण शिवायला याच्यामध्ये खडे आहेत साड्याला, त्याच्यामुळे काय नाही खड्यामुळे ही व्हायला हाताने शिवा काय की हे खडे आहेत याच्यामध्ये साड्यामध्ये.
आता ना शिवा मग.
मला प्लेन साड्या पाहिजेत हो. कसं वाटतंय वातावरण? हे खडे असे हे मग हाताने शिवावं काय की, त्याला हाताने शिवून दाखवते आता काय. हे इथं आलंच नाही बरोबर. त्याने घेतलं वाटते माझा फॉल. कशाला काठ मारून घेतली आता हाताने शिवणार आहे नाही. एका साडीमुळं सगळं हे झालं. आता मस्त गोधडी झाली असते. हे असं काठानं मारून घ्यायचं बघा. आता हिला काही येत नाही ना, उगाच हे करते. एका साडीमुळे मित्रांनो असं झालंय. स्टोनची साडी नव्हती टाकायला पाहिजे.
चला आता हे शिवल्यावर दाखवती नंतर. आता बघा सगळे म्हणतात एवढे रगा असतात, कांबळ असते नुसतं, त्यांना काय गोधड आवडते, पण मला गोधडच आवडते खाली आथरायला. आहे गोधड छान वाटते झोप मस्त. जुनं ते सोनं असते, जाऊ द्या. ठीक आहे
कोणा बोलायची मम्मी?
माझ्या फ्रेंडला. ठीक आहे ना, हे असं आतमध्ये टाकून द्यायचं.
बघा मी काय करेल.
बघा आमची तनू काय करती, तनूचं काय चाललंय
बघा
आपण एखाद्या गोष्टीच्या जास्त आहारी गेलो ना तर त्या गोष्टीला आपली किंमत राहत नाही. काय बरोबर ना? काय करते तनू? झालं बघा किती छान झालं, हाताने शिवलं बघा. पहा मित्रांनो कसं वाटतंय, मशीनवर चाललंच नाही बघा, कसं वाटतंय नक्की सांगा.
बघा मी पापड खाते.
बघा
बाबा
हाताने शिवलंय आम्ही.
बाबा बाबा माझं बाबा. अरे बघा.
बघा असला गोधड. हे बघा तनू पापड खाती, तिला लागली भूक. आज दिवस गेला पूर्ण याच्यातच. बघा चला सात वाजायला लागले आता, तर स्वयंपाक बनवायचा अजून. झालं बघा आमचं गोधड. बघा चिकू पण आली शाळेतून, चिकू आली आता शाळेतून, लागली अभ्यासाला, अभ्यास करती. तनू पापड खाती. बघा बोट दुखायला लागली, सुई अशी टोचून टोचून दोन बोट अशी दुखायला लागली.
मी पण होते.
हम्म.
व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे आभारी. चला तर मग बाय.
बाय.
पूर्ण आवडला तर लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
जेव जेवताना
चला तर मग बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
बाय.